मला ही बाब खेदजनक आहे की ती होर्डिंग्स पडली, पण आदरणीय सामंत साहेब, या होर्डिंग्स बद्दल मी चौदा पत्र लिहिली होती बांधत असल्यापासनं की कसे काय बांधतायत, त्याची साईज काय, वारा काय, काय काय, प्रशासनातर्फे एकाने उत्तर दिलं नाही. त्या ह्याच्यात सर्वात महत्वाचा जो आहे तो आहे स्ट्रक्चरल भाग. होर्डिंग्स कितीही मोठी बांधा, पण त्याचं खालचं स्ट्रक्चर जर मजबूत असेल तर त्याला फार धोका होईल असं मला वाटत नाही. त्याचं स्ट्रक्चरच नव्हतं, सहा फक्त सहा फूट खोल गेला, कॉन्क्रीट टाकलं आणि दाखवलं की चला मजबूत झालं, आणि त्याचे हे परिणाम भोगायला लागले. अध्यक्ष महोदय, ही जमीन कोणाची हा वादाचाच प्रश्न आहे. तेव्हा माझं म्हणणं होतं, सावे साहेब ही जमीन म्हाडाची असं तेव्हा माझं म्हणणं होतं. इथे पोलीस वसाहत होती आणि त्या रेल्वे पोलीस वसाहतीला आपण ही जागा दिली असं म्हाडाचे अधिकारी मला सांगत होते. आपणही त्याच्यात लक्ष द्यावं. ही जमीन महत्वाची जमीन आहे, बारा तेरा एकर रस्त्यावरची जमीन आहे. तो पेट्रोल पंप कसा आला, कोणी दिला, काय आधी आधी पता नाही पता नाही. आता प्रश्न असा येतो की हे स्ट्रक्चर मंजूर करायला महानगरपालिकेची परमिशन लागते. आपण कुठल्या महानगरपालिका अधिकाऱ्यावरती कारवाई केली? हे स्ट्रक्चरल स्ट्रक्चर पास व्हायला पाहिजे, याच्यासाठी महानगरपालिकेची परमिशन होर्डिंग्सला कंपल्सरी आहे. मग कुठल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने याचा सर्वे केला होता? कोणी याचा पास केला होता स्ट्रक्चर? कुठल्या महानगरपालिका अधिकारी यांना परवानगी दिली होती? मग ते ते या प्रकरणात दोषी नाहीत का? जर कैजर खलीद सस्पेंड होऊ शकतो तर मग तुमच्या महानगर तुमच्या म्हणजे मुंबई महानगरपालिकेला होर्डिंगला मंजूर देणारा जो सर्वात मोठा अधिकार आहे तोही सस्पेंड झाला पाहिजे. एकाला एक नाही आणि दुसऱ्याला एक नाही कसं चालेल? अध्यक्ष महोदय, त्याच्यापेक्षाही मोठा धोका आहे की तुमच्या बांद्रा ब्रिजच्या बाजूला मोठे मोठे होर्डिंग आहेत. मी होर्डिंग पाडा या मताचा नाही, त्याचं स्ट्रक्चर व्यवस्थित आहे की नाही तपासून घ्या आणि ते स्ट्रक्चरल ऑडिट ठाणा आणि मुंबईला कंपल्सरी करा. हे उगाच काहीतरी काय घ्यायचं धोरण, चला सगळे होर्डिंग पाडून टाका, असं कसं होईल? त्याच्याने बेकारी वाढणार आहे, त्यातनं फ्लॅट फ्लेक्सवाल्यांचे धंदे बळणार आहेत, ते फ्लेक्स चढून लावणाऱ्यांचे धंदे बळणार आहेत, त्याच्यात अनेक उद्योग संबंधात आहेत. उगाच काहीतरी आपला एक पॉप्युलॅरिटीचा निर्णय, चला सगळं होर्डिंग काढून टाका, कशासाठी काढा?
त्याचं स्ट्रक्चर जर व्यवस्थित असेल तर ते होर्डिंग पडणार नाही. त्यामुळे आपण स्ट्रक्चरल ऑडिटचं घोषणा करून सगळ्या महानगरपालिकांना तसे आदेश देणार का? आणि तुर्तास त्यांना सांगा की हे जे प्रसिद्धीचं एक हे आलंय ना की हे होर्डिंग पाडलं, ती बिल्डिंग पाडली, तो बार पाडला, काहीतरी तपासा, काहीतरी माहिती घ्या, याचं सार्वत्रिकरण करू नका. तेवढी पॉलिसी शासन जाहीर करणार का?